ही योजना आहे. म्हणजे आता तर गंमत अशी झाली, योजना धष्टपुष्ट झाल्यात आणि विकास मात्र रोडावलाय, अशी परिस्थिती झाली. कारण रोज एक नवीन योजना येते. आता परिस्थिती अशी आहे की उद्या जर महायुती सरकारला एखाद्या एजन्सीनी सांगितलं ना साहेब की आता सगळ्यात चांगली योजना अशी करावी लागेल की आम्ही चंद्र आणून देतो, दुसऱ्या दिवशी लगेच तिघं एकत्र बसतील आणि नवीन योजनेची घोषणा करतील, होय आम्ही चंद्र आणून देतो. अशी ही परिस्थिती निर्माण झाली. कारण आता जी एक योजना चालू आहे त्यामध्ये आम्ही आधी ऐकलं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्यानंतर गुलाबी यात्रेत असं कळलं की माझी लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे नक्की योजना कोणाची हेच कळेनासं झालंय. या योजनेविषयी खरी परिस्थिती काय तेवढी फक्त सांगतो एका कवितेतून. ही जी योजना आहे या योजनेची खरी परिस्थिती अशी आहे, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, आठवत ना? बात तो हुई थी 15 लाख की, अब 1500 में कैसे सिमट गई? चप्पल, जूता, कपड़े, किताब, हर चीज पर जीएसटी लगवा दी. लाइफ इंश्योरेंस, मेडिक्लेम, यहां तक कि दवाई भी नहीं छोड़ी. हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं. आपल्याच खिशातून काढून घेतलंय. हमारी जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं. असल में 1500 की आड़ में अपनी धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. 1500ची स्कीम नाही, 1500चा पडदा आहे जो यांच्या गद्दारीवर टाकावा, ती गद्दारी विसरावी, पाठीत खुपसलेला खंजीर विसरावा म्हणून केलेलं आहे. असल में 1500 की आड़ में धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. भाई दादा भाऊ, कळलं कोण? भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. गद्दारी के लिए आपको 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. त्यामुळे ही गोष्ट आधी लक्षात घ्या. आणि हा जो पडदा टाकलेला आहे या गद्दारीवरचा, महाराष्ट्रानं गद्दारीला कधीही थारा दिला नाही. आपण नाव घेतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतो, आपण नाव घेतो ते छत्रपती संभाजी महाराजांचं घेतो, आपण नाव घेतो बाजीप्रभू देशपांडेंचं घेतो, मुरारबाजी देशपांडेंचं घेतो, आपण 300 बांदलांचं नाव घेतो, पण गद्दारी केलेल्या एकाही माणसाचं नाव आपण घेत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि तो आपल्याला जागवायचा आहे. आणि भावांनो, मगाशी जसं सांगितलं ते अर्धवट होतं.
लोकसभा सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है एवढंच नाही, येणारी विधानसभा भी झाकी है, बाद में केंद्र की सरकार अभी बाकी है. आणि त्यामुळं यासाठीची वाटचाल आपण करावी. आपणा सर्वांच्या.